Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
पुणे-बेंगलोर हायवेवर अवैधरित्या गुटखा वाहतूक करणाऱ्या एकास कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखेने केली अटक. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायाबाबत माहिती मिळवून कठोर कारवाई करून अवैध व्यवसायाचे समूळ उच्चाटन करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना अवैध व्यवसायाच्या अनुषंगाने माहिती माहिती काढून कायदेशीर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. आज सोमवार सात ऑक्टोबर रोजी पुणे-बेंगलोर हायवेवर अवैध गुटख्याची वाहतूक होणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मिळाली. सदर माहितीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार कृष्णात पिंगळे, सागर चौगुले, यशवंत जाधव, शुभम संगपाळ, लखनसिंह पाटील या पथकाने पुणे-बेंगलोर जाणाऱ्या रोडवर गांधीनगर उड्डाणपुलानजीक सापळा लावून अवैधरित्या गुटखा वाहतूक करीत असताना मारुती सुझुकी कॅरी कंपनीचा टेम्पो क्रमांक एम एच झिरो नऊ ई एम एकोणचाळीस पन्नास हा पकडला. या गाडी चालकाला ताब्यात घेऊन त्याचे नाव विचारले असता त्याने प्रथमतः उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर त्याने आपले नाव रावत दुंडाप्पा उकली, वय बेचाळीस, राहणार I ideal स्कूलच्या मागे, सोळगेमळा, शहापूर असे सांगितले. टेम्पोमध्ये असलेल्या मालाबाबत त्याच्याकडे विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर पंचाक्षम रावत उकली व त्याच्या टेम्पोची झडती घेतली असता त्या त्याच्या कब्जात गुटखा मिळून आला. सदर मुद्देमाल कायदेशीर प्रक्रिया करून जप्त करण्यात आला आहे. सदर बाबत गांधीनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला असून गुन्ह्याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक जालिंदर जाधव हे करीत आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.